या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो पॅनल आहे पाच जणांचा आमचा, त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी काम करताना दिसतोय आणि ज्या पद्धतीने धडाडीने आजपर्यंत जी कामं केलेली आहेत त्या सर्व गोष्टींवरती नागरिकांचा विश्वास बसलेला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये भाजपची सत्ता असताना कोणत्याही प्रकारची कामं या पुणे शहरात झालेली नाहीयेत आणि नागरिकांना फक्त आता विकास कामं पाहिजेत आणि विकास कामासाठी सर्व मतदार बंधू आणि भगिनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आपण जर पाहिलं असेल की प्रत्येक रॅली असेल, प्रत्येक मीटिंगमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा उत्साह नागरिकांमध्ये आहे आणि नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार दक्षिण पुण्यामधील चांगल्या मताधिक्याने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आम्हाला या ठिकाणी वाटतो.
तर आपलं पॅनल एवढं स्ट्रॉंग आहे की विरोधकांना हस्ती बसली आहे, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यासारख्या सभा या ठिकाणी आता व्हायला लागल्या.
सगळ्या विरोधकांना असं वाटतंय की त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पॅनलच एवढा स्ट्रॉंग आहे, चार नगरसेवक त्यामध्ये आहेत, एक सामाजिक कार्यकर्ते त्यामध्ये आहे. म्हणजे अशा प्रकारचं स्ट्रॉंग पॅनल असल्यामुळं का दक्षिण पुण्यामध्ये मुख्यमंत्री दोन्ही म्हणजे दुसऱ्या गटाचे उपमुख्यमंत्री म्हणजे सर्व मोठमोठे नेते या ठिकाणी सभा घेताना आपल्याला दिसत आहेत. परंतु या सभांचा काही नागरिकांवर फरक पडणार नाही, कारण गेल्या पाच वर्षामध्ये तशा प्रकारची कोणतीही कामं विकास कामं या परिसरात झालेली नाहीत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे नक्कीच मतदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे खंबीरपणे उभे राहतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने निवडून देतील.
काय सांगाल, कशा पद्धतीने हा प्रचार चालू आहे आणि
आमचा प्रचार म्हणजे आमच्या कार्याच्या ह्याच्यावरती आहे आणि पाच वर्षामध्ये आणि भारती कदम नगरसेवक असताना आणि मी नगरसेवक असताना मी पाच वर्षामध्ये भरपूर मोठी विकास कामं केले आहेत. मी पावणे आठ हजार मताच्या मत मताने त्यांनी निवडून आल्यामुळं भारतीय जनता पक्षाने ह्या वार्डाचे तीन तुकडे केले आणि आमचा पाचचा प्रभाग केला. पण त्या पाचच्या प्रभागामध्ये सुद्धा आमचे काही विकास कामं आहेत आणि काही कामं आम्ही आमच्या भागामध्ये केल्यामुळे तिकडच्या नागरिकांना जे नवीन भाग जोडला त्या तिकडच्या नागरिकांना ओळखी नसेल सुद्धा त्यांना आमच्या भागातली कामं विकास कामं माहिती आहेत. त्यामुळे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती त्यांनी भरोसा टाकले आणि भरोसा टाकून आम्हाला भरघोस मताने निवडून येणारे पाचही उमेदवार हे घड्याळाच्या चिन्हावरती निवडून येणार आहेत हे या ठिकाणी सांगतो. आणि आमचा प्रचार यंत्रणा ही अगदी व्यवस्थित चाललेली आहे आणि प्रचार यंत्रणेमध्ये भरपूर मोठा प्रतिसाद नागरिकांचा आम्हाला मिळत आहे.